फलटण शहराच्या सुशोभीकरणाकरता आज या ठिकाणी दौरा चालू आहे. उपस्थित आमदार महोदय, नगरपालिकेचे मुख्याधिकारी, त्याच्याबरोबर मुख्याधिकारी साहेबांच्या बरोबर असणारे त्यांचे सर्व स्टाफ आणि माझ्या बरोबर असणारे माझे सर्व सहकारी, आपण या ठिकाणी फलटण शहरामधल्या ज्या काही अडचणी आहेत, गेले दोन मुख्याधिकाऱ्यांचे सुद्धा सहा महिने दोन इलेक्शन नगर विधानसभा आणि लोकसभेच्या काळामध्ये केल्या. फलटण शहरामधली जी जी काय अड अडचणीची ठिकाणं होती, ती गटारापासून, स्वच्छ पिण्याच्या पाण्याच्या फिल्ट्रेशन प्लांटपासून ते कचरा डेपोपासून आता या महतपुरा पेठ फलटण जिंती नाक्यावरील आज या आदरणीय म्हणजे सर्वांचं श्रद्धास्थान स्वर्गवासी देशाचे उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण आणि विनुताईंच्या या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याचं ठरवलं. येणाऱ्या जानेवारीच्या पहिल्या दहा बारा दिवसामध्ये याचं सुशोभीकरण चालू करून संपूर्ण या परिसराचं चेहरा मोहरा बदलायचं आपण सर्वांनी ठरवलेलं आणि नागरिकांच्या समस्या ऐकण्याकरता फलटण शहराचा असा संयुक्त दौरा आमदार साहेब आणि सर्व जुने, माजी, नवीन आणि भावी सर्व नगरसेवकांच्या बरोबर हा दौरा चालू आहे. त्याच्याबरोबर लोकांच्या अडीअडचणी जागच्या जागी सोडवायच्या आणि शहराचा जो आपला संकल्प आहे की फलटण शहर स्वच्छ सुंदर बनवायचं, त्याच्या दिशेने वाटचाल चालू आहे. ज्यांनी महाराष्ट्राला आणि विशेष करून सातारा जिल्ह्याचं सुपुत्र असणारे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हे पुतळ्याची अवस्था अतिशय दयनीय आहे आणि त्यांची ही अवस्था सर्वप्रथम दूर करण्याचा आम्ही त्या ठिकाणी निश्चय केला.
आमदार साहेब, काय सांगताल आजच्या दौऱ्यावर?
आजचा दौरा हा फलटण शहर स्वच्छ शहर आणि सुंदर शहर जो घेतलेला निर्णय आहे आपण जो आपल्या आपले नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या प्रेरणेने आपण शहरामध्ये एक ते सात नंबर वॉर्डपर्यंत प्रभागामध्ये सगळा पायी दौरा चालू करून प्रत्येक ठिकाणची परिस्थिती पाहिली, रस्त्याची रस्त्याची परिस्थिती पाहिली, जिथं खराब रस्ते आहेत तिथं त्याचे नवीन ह्याच्यामध्ये प्रस्ताव तयार करून त्याचे रस्ते लवकरात लवकर कसे सुरू होतील, आरोग्य व्यवस्था आपली चांगली राहण्यासाठी पाण्यासारखा पाण्याचा जो टँक आहे तिथं सुद्धा फिल्ट्रेशन टँक चांगल्या पद्धतीनं आता चालूच आहे, पण तो अतिशय चांगल्या पद्धतीनं शुद्ध शहराला पाणी कसं जात जाईल त्याच्याबद्दलचे आपण सर्व आपल्या शिवसाहेबांच्याकडे त्याची मागणी केली, त्या पद्धतीनं ते कामकाज चालू होईल. आणि जे आता महाराष्ट्राचे पोलादी पुरुष यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि आपल्या फलटणच्या सुपुत्रा विनुताई यांचा जो पुतळ्याची अवस्था आपण पाहिली, तो पुतळा लवकरात लवकर आता सुशोभीकरण आपण सुरू करतोय. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जानेवारीमध्ये त्याचं काम निश्चितपणानं सुरू करायचं आपण ठरवलेलं आहे आणि ते सुरू होईल. आणि त्याचबरोबर इतर भागातल्या सुद्धा ज्या काही अडचणी आहेत, आपल्या ज्या गल्लीबोळातले रस्ते असतील, गटराचे व्यवस्था असेल, तिथं कुठं काय अपुरं पडतंय ते पूर्ण काम करायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं आमचं कामकाज चालू आहे.